मराठी भूमीत अनेक शक्तिस्थाने आहेत, पण एक शक्ती अशी आहे जी धर्मरक्षणासाठी स्वतः उतरली, जिने महिषासूरसारख्या अद्भुत शक्तिमान राक्षसाचा वध करून पृथ्वीवर शांतता पुनर्स्थापित केली. हीच त्या अद्वितीय देवीची कथा, श्री तुळजाभवानी माता महिषासुरमर्दिनी. पुराणात वर्णन येते, एकेकाळी महिषासूर नावाचा राक्षस जन्माला आला. जन्मताच बलवान, चतुर आणि मायावी होता. देवतांनी दिलेल्या वरदानाने त्याला मरण किंवा मरता येणार नाही असं लवकर त्यांनी अभेद्य आश्रय दिला होता. आणि त्या शक्तीचा दुरुपयोग करत महिषासुराने पृथ्वी, पाताळ आणि स्वर्गसुद्धा आपल्या खाली झुकवले. मानव भयभीत झाले, ऋषीमुनी त्रस्त झाले, देवगुण पराभूत झाले. सर्वत्र रड, क्रंदन, भय आणि विनाश. तेव्हा देवतांनी एकत्र येऊन एका शक्तीकडे प्रार्थना केली, अंबे, आम्हाला रक्षण कर. देवीच्या शक्तीचा अवतार म्हणजे काय? सर्व देवतांच्या तेजाचा एकत्रित प्रकाश झाला आणि त्या तेजातून प्रकट झाली आदिशक्ती जगदंबा महिषासुरमर्दिनी तुळजाभवानी आई. तिच्या हातात शंख, चक्र, गदा, खड्ग, त्रिशूळ, डोळ्यात ज्वाळांचे तेज आणि रूप दिव्य पण भयंकर. देवतांनी तिच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली, माते, अधर्माचा अंत कर, आम्हाला रक्षण कर. देवी आणि महिषासुराचं महान युद्ध कसं झालं? तर देवीने महिषासुराला युद्धासाठी बोलावले. पर्वत हलवणारे गर्जांचे स्वर, भूगर्भ थरथरवणारे प्रहार, अनेक दिवस आणि अनेक रात्री अथक युद्ध. महिषासुराने कधी बैलाचे रूप, कधी सिंह, कधी राक्षस, तर कधी महासर्प असे रूप बदलून देवीवर प्रहार केले. पण प्रत्येक वेळी देवीचा तेजस्वी प्रहार त्याला मागे ढकलत होता. आणि शेवटी एका क्षणी देवीने मंत्रोच्चार केलेला त्रिशूळ महिषासुराच्या हृदयात रोवला. राक्षसाचा अंत झाला, अधर्म नष्ट झाला, धर्म पुन्हा स्थापन झाला. देवतांनी जय हो म्हटले. जय भवानी, जय जगदंबे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमध्ये बघायचं आहे की नेमकं तुळजापूरची स्थापना कशी झाली आहे. विजयानंतर देवी पृथ्वीवर भ्रमण करत होती. शेवटी तिने तुळजापूरच्या कड्यावर वास करण्याचे ठरवले. या स्थानी आजचे प्रसिद्ध शक्तिपीठ आहे श्री क्षेत्र तुळजापूर. हे स्थान त्रेतायुगापासून ते आजपर्यंत ऊर्जा, शक्ती आणि भक्तीचे जिवंत केंद्र आहे. तर रसिक मायबापांनो, तुम्हाला माहिती असेल छत्रपती शिवाजी महाराज आणि मा जगदंबेचं यांचं एक संघर्ष नातं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची ती कुलदैवत होती. तुळजाभवानी देवीचे महत्त्व अधिकच वाढले जेव्हा मराठ्यांचा स्वातंत्र्य संघर्षात एक महान योद्धा जन्माला आला, ते म्हणजे राजे शिवछत्रपती. शिवरायांनी आपल्या स्वराज्य स्थापनेच्या कठीण काळात शक्तीची प्रार्थना केली आणि माता भवानीने त्यांना जगदंबेचा तलवार प्रदान दिला.
असे लोककथांमधून, बखरांमधून आणि संतकथामध्ये वर्णिले जाते. म्हणूनच आजही शिवभक्त आणि भवानी भक्त एकच जयघोष करतात, जय भवानी, जय शिवाजी. तर आजच्या काळामध्ये तुळजाभवानीचं म्हणजे काय महत्त्व आहे, काय जाणलं जातं, देवी कुठल्या अवताराने फेमस आहे हे तर सर्वांना माहीतच आहे. आज लाखो भक्त रोज देवीच्या चरणी माथा टेकवतात. नवरात्र, पौर्णिमा, सोमवार, मंगळवार, गुरुवार या दिवशी देवीची अवर्णनीय गर्दी असते. म्हणजे लाखोनी तर आहे ना भाविक भक्तीने देवीला भेट देत असतात. भवानी मातेची एकच कृपा आहे, तू धर्माने चाल, सत्यासाठी लढ आणि कोणत्याही अडचणीसमोर घाबरू नको. तर मित्रांनो, ही आहे तुळजाभवानी देवीची पवित्र कथा. ही एक शक्ती, एक मातृस्वरूप, एक रक्षा, महिषासुराचा अंत करणारी, शिवरायांना बळ आणि भवानी तलवार देणारी, भक्तांच्या जीवनात प्रकाश देणारी आदिशक्ती तुळजाभवानी. जय अंबे तुळजाभवानी, जय भवानी, जय शिवाजी. video आवडला तर Like करा, Share करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला जरूर दाबा.